नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा दिला.
नैतिकता शिल्लक नाही त्यांच्याकडे, तर तुम्ही नैतिकता सांगायला का काय, यांना फुल सपोर्टेड भूमिका आहे.
पंकजा मुंडे काल म्हणाल्या की सगळ्या
आकांच्या आकाची भूमिका फुल सपोर्टेड आहे. आकाला माहित नव्हतं का काय चाललंय जिल्ह्यामध्ये 5 वर्ष? आत्ता सांगता काय?
नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा दिला.
नैतिकता शिल्लक नाही त्यांच्याकडे, तर तुम्ही नैतिकता सांगायला
पंकजा मुंडे काल म्हणाल्या की सगळ्या जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांच्या जिल्ह्यातील मी नाही केल्या म्हणून असं पंकजाताई म्हणतात.
त्यांच्या कालावधीत असं झालेलं नाही एकतर्फा वाघ. फक्त 750 शिक्षक त्यांनी चुकीच्या पद्धतीने जागेवर बसवलेले आहेत. 750 कमी, 745 बहुत. यांचे वेगवेगळे वेगवेगळे फार धंदे आहे, बऱ्याचशा एजन्सी आहेत, त्याच्या वसुलीच्या गँग, या जेवढ्या गँग आहेत या सगळ्याच्या सगळ्या मोकामध्ये जर नाही घातल्या तर भविष्यामध्ये हे जे तिकडे तिहार जेलमध्ये जे होतंय, मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही, परंतु अगदी मुंबईच्या सलमान खानपर्यंत जे येते तसा काहीसा प्रकार या गँगकडून होऊ शकतो, हे मी जबाबदारीनं बोलतो.
अण्णा, तुम्ही पीक विमा घोटाळा
एक मिनिट.
अण्णा, तुम्ही पीक विमा घोटाळा काढला आणि आता काल अजित पवारांची भेट घेत तुम्ही ज्ञानधारा मल्टी स्टेट असेल, त्यानंतर राजस्थान मल्टी स्टेट असेल, अशा अनेक ज्या छोट्या बँका आहेत त्यांनी लोकांना बुडवलेलं आहे, त्यांची तुम्ही प्रश्न मांडलेले आहेत. या सगळ्या बँका ज्या बुडाल्या आहेत त्या वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँगच्या धमकींच्या मार्फत हे बुडालेल्या आहेत.
यांचा बऱ्यापैकी सहभाग आहे वाल्मिक कराड यांचा, कारण ज्या बँका बुडाल्या आणि बुडाल्याच्या नंतर ज्या वेळेस पोलीस तपास केले, एक खाडे नावाचा पोलीस अधिकारी, त्याच्या घरी 1.5 कोटी रुपये सापडले. आणि माझी अशीही माहिती आहे की एका मल्टीस्टेट कॉपरेटिव्हला दम देऊन 2 कोटीची का काय गाडी आहे एक, ते गाडीचं नाव डिफेंडर, डिफेंडर गाडी वाल्मिक कराड यांनी त्यांच्याकडनं दमबाजी करून घेतली. आणि या अशा पैसे देणे घेण्यामुळं जी ॲक्शन या पैसे बुडवणाऱ्यांच्या विरोधात व्हायला पाहिजे होती, पैसे बुडवणार म्हणजे लोकांच्या बरोबर राहायच्या ऐवजी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे दोघंही कोणाच्या बाजूने उभे राहिलेत? बुडवणाऱ्यांच्या. हे सिद्ध झालेलं आहे. डिफेंडर गाडी घेणं, 1.5 कोटी रुपये त्या खाडे नावाच्या पोलीस अधिकाऱ्याकडे सापडले, तर त्याला वाचवायला वाल्मिक कराड होते. म्हणजे वाल्मिक कराड हा कोणाचा चोराचा, दरोडेखोरांचा आणि याचा सगळ्यांचा साथीदार आहे. आणि मी उद्या किंवा परवा जिथे कुठं मोर्चा असेल त्या मोर्चामध्ये 100% ह्यांच्या प्रॉपर्टी ज्या आहेत त्याची आकडेवारी 2 दिवसामध्ये सादर करतो.
बापू आंधळेंची हत्या झालेली होती त्यावेळेस, बापू आंधळेंची हत्या झालेली होती. बापू आंधळेंच्या हत्येच्या संदर्भात बबन गित्तेच्या विरोधात 307 घेतली, परंतु क्रॉस 307 जी आहे
घेतलेले नाही. आता काल मला वाटतं बबन गित्तेचे नाही, बबन गित्तेच्या भावाच्या मिसेसने काल अर्ज दिलेला आहे. आम्ही SP साहेबांना सांगू की त्याच्यामध्ये 307 उलटी यांच्यावरती सुद्धा घेतली पाहिजे. आणि बबन गीते या व्यक्तीचा, तो कोणत्या पक्षाचा आहे काय मला माहीत नाही, पण या व्यक्तीचा त्या खुनाशी काहीही संबंध नाही. फक्त नाव टाकायचं म्हणून त्याचं नाव टाकलंय. आणि विधानसभेला कदाचित तो उमेदवार होतो का काय, विधानसभेचा उमेदवार व्हायच्या आधीच त्याचा अशा पद्धतीने काटा काढला गेला.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी तुम्ही सातत्याने करत होता. कालही अजित पवारांची भेट घेतली होती. आजच्या भेटीमध्ये या विषयात काय चर्चा केली आहे?
मी कुठं राजीनाम्याची मागणी केली? अजून मी नाही राजीनामा. तुम्ही जरा माझ्या रिवाइंड करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बीड जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते श्री प्रकाश सोळंके यांनीच त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. मी कुठं
विषय असा आहे,
तुम्ही तुमच्याकडे
मी ज्या वेळेस मी आतापर्यंत आका आणि आकाच्या आका म्हणत होतो. आकाबद्दल आता मी स्पष्ट बोलायला लागलो. आका ह्याच्यात सगळ्यात आहे. आका अंदर आएगा, अंदर आने के बाद फिर चौकसी होंगी और चौकसी के बाद जिसका भी नाम आएगा उसका भी आएगा.
तर एवढ्या प्रकरणामध्ये
और नहीं आया, नहीं आया तो बहुत अच्छा हुआ.
एवढ्या प्रकरणामध्ये जर धनंजय मुंडेचं नाव तुम्ही घेता, तुमच्याकडे नक्कीच काहीतरी पुरावा.
नाही नाही नाही, हे बघा, खंडणीच्या बाबतीत 7 फुटावर त्यांनी बैठक घेतली हे आज मी जबाबदारीनं सांगतो.
त्यांच्या राजीनाम्यावर
CDR ते तपासतील ना पोलीस, आता यासाठी आहे ना.
पण तुमची भूमिका काय आहे राजीनाम्यावर? तुम्ही स्पष्टपणे
मी राजीनामा मागितलेला नाही, अजूनही मागितलेला नाही. तो राजीनामा मागायचा का घ्यायचा का नाही ते कोणाच्या हातात आहे? हे चित्रकूट, हे बंगला कोणता आहे? चित्रकूट ना?
देवगिरी.
देवगिरी. चित्रकूट तिकडे आहे उजव्या हाताला. तर हे देवगिरी जे आहे ते रामटेक आहे. हा आता मला नाव माहित नाही राहत, पंचायत होत. अडाणी माणूस आहे, अडाणी माणूस आहे, समजून घ्या.
पण या माणसांनी जगणं हैराण करून ठेवलं एका मंत्र्याचं.
मी अडाणी माणूस आहे, थोडा समजून घेतला पाहिजे.
अण्णा, तुम्ही सगळ्या हत्येंची संपूर्ण यादी वाचून दाखवता, किशोर फड पासून ते बापू आंधळे.
मी किशोर फड, संगीत दिघोळे, वसंत गित्ते, त्याच्यानंतर बबन आंधळे, ह्या सगळ्यांच्या मातोश्रीला आणि त्यांच्या मिसेसला, त्यांच्या मुलाबाळांना भेटायला परळीला जाणार आहे.
परंतु या सगळ्या हत्येंची चौकशी आता एसआयटी मार्फत व्हावी अशा संदर्भात?
नाही नाही नाही, मला आधी त्यांना भेटू द्या. त्या कुटुंबाला भेटायला मला जायचंय. जे मी नावं घेतले त्यातल्या एका मातोश्रीने मला फोन केलाय की कोणी नाही बिचारा, तू तरी बोललास, आमचे लेकरं गेले त्याचं, तर किमान आम्हाला भेटायला ये. मी परळीला भेटायला जाणार आहे.
त्यांना आकांचे आका असं तुम्ही वारंवार म्हणता, आकांच्या आकांच्या भूमिकेविषयी तुमचं काय मत आहे? कारण
भूमिका काय, यांना फुल सपोर्टेड भूमिका आहे. आकांच्या आकाची भूमिका फुल सपोर्टेड आहे. आकाला माहीत नव्हतं का काय चाललंय जिल्ह्यामध्ये 5 वर्ष? आत्ता सांगता काय?
नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा दिला.
नैतिकता शिल्लक नाही त्यांच्याकडे, तर तुम्ही नैतिकता सांगायला
पंकजा मुंडे काल म्हणाल्या की सगळ्या जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांच्या जिल्ह्यातील मी नाही केल्या म्हणून असं पंकजाताई म्हणतात.
त्यांच्या कालावधीत असं झालेलं नाही एकतर्फा वाघ. फक्त 750 शिक्षक त्यांनी चुकीच्या पद्धतीने जागेवर बसवलेले आहेत. 750 कमी, 745 बहुत. यांचे वेगवेगळे वेगवेगळे फार धंदे आहेत, बऱ्याचशा एजन्सी आहेत, त्याच्या वसुलीच्या गँग, या जेवढ्या गँग आहेत या सगळ्याच्या सगळ्या.